या महिन्याचा जो लाभ आहे, DBT आहे, त्याची सुरुवात ही आम्ही करत आहोत आणि त्या संदर्भातलं जे आर्थिक नियोजन आहे ते सुद्धा अर्थ विभागाकडून आम्हाला महिला व बाल विकास विभागाला प्राप्त झालेलं आहे. त्याच्यामुळे लाडक्या बहिणींचा जो लाभ आहे हा साधारणपणे त्याची वितरणाची सुरुवात होईल आणि 3 ते 4 दिवसाच्या त्या कालावधीमध्ये ज्या महिला लाभार्थी आहेत त्यांच्या खात्यावर तो लाभ जमा होईल.
नमस्कार, माझं नाव आहे समीश गुढे आणि तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलवर. लाडकी बहीण योजना खुशखबर खुशखबर, आनंदाची बातमी. होय, तुमच्यासाठी आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. बघा, आज 1 जून आहे, 1 जून आहे आणि मे महिन्याचे पैसे तुम्हाला आणखीन आले नाही, तर मे महिन्याचे पैसे आणि जून महिन्याचे पैसे तुम्हाला एकत्रित देऊ असं महाराष्ट्र शासनाने स्पष्ट सांगितलेलं आहे. GR आलेला आहे, GR सुद्धा दाखवतो, प्रूफ सहित दाखवतो. आपल्या चॅनलवर नेहमी खरी आणि ऑथेंटिक माहिती मी देत असतो. जे जुने सबस्क्रायबर्स आहेत त्यांना माहित आहे. तुम्ही सुद्धा चॅनलवर नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ आवडला व्हिडिओ लाईक करा. तर बघा, व्हिडिओ सुरू करूया. बघा, लाडकी बहीण योजना मे आणि जून महिन्याचे तुम्हाला टोटल 3000 रुपये येणार आहे. काळजी करू नका, असं स्पष्ट जे आहे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलेलं आहे. यादी तयार झालेली आहे, लाडकी बहीण योजना पहिली यादी आलेली आहे. होय लाडक्या बहिणींनो, व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. पहिली यादी आलेली आहे. पहिल्या यादीतील महिलांना 3000 रुपये सरसकट देणार आहे. पहिली यादीतील महिलांना 3000 रुपये सरसकट देणार आहे असं महाराष्ट्राचे आपले माननीय उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री साहेबांनी स्पष्ट केलेलं आहे. तर आजची 1 जून आहे. बघा, तुम्हाला पैसे कधी येणार तारखेसहित, पुराव्यासहित आणि सत्य माहिती सांगतो. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल एकदा लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. तर बघा लाडक्या बहिणींनो, तुम्हाला जे पैसे येणार आहे काळजी करू नका. सर्व बहिणींना जे आहे 11वा आणि 12वा हप्ता येणार आहे, सरसकट येणार आहे, काळजी करू नका लाडक्या बहिणींनो. आणि सगळ्यात महत्त्वाची अपडेट आता आपल्या चॅनलवर मी देतो. बघा लाडक्या बहिणींनो, तुम्हाला जे आहे मे महिन्याचे पैसे आले नाही, कारण मे महिन्याचे पैसे सरकारने देण्याचं ठरवलेलं होतं आणि सगळं जे आहे व्यवहार क्लिअर झालेला होता, पण टेक्निकल एरर आला. टेक्निकल एरर आल्यामुळे तुम्हाला पैसे मिळाले नाही. काळजी करू नका, तुम्हाला पैसे येणार म्हणजे येणार. 11वा आणि 12वा हप्ता एकत्रितरित्या देऊ असं जे आहे महाराष्ट्र शासनाने स्पष्ट सांगितलेलं आहे. तुम्हाला 11वा पण हप्ता येतील आणि 12वा पण हप्ता येतील, असे टोटल 3000 रुपये मिळतील. तर तारीख आलेली आहे, बघा तारीख सांगतो तुम्हाला. तुम्हाला जे आहे 10 जून 2025 म्हणजे 10 जून पर्यंत सगळ्या जिल्ह्यामध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये टोटल आहे 36 जिल्हे, तर सर्व जिल्ह्यामध्ये 10 जून 2025 पर्यंत 3000 रुपये असं येणार आहे.
आणि महाराष्ट्र शासनाला माझी एक विनंती आहे की महाराष्ट्र शासनाने एक तारीख ठरवावी, कारण सर्व लाडक्या बहिणींना जे आहे 1500 रुपये खूप महत्त्वाचे आहे. 1500 रुपयामध्ये लाईन बिल होते, दुधाचा खर्च निघते, गॅस येते, छोटा किराणा येते. तर 1500 रुपये खूप आवश्यक, खूप महत्त्वाचे असल्यामुळे महाराष्ट्र शासनाने जर एक तारीख ठरवली तर लाडक्या बहिणींना काळजी नाही राहणार आणि जे आहे त्या तारखेला पैसे येणार. तर शासनाने ताबडतोब निर्णय घेऊन एक तारीख ठरवावी आणि त्या तारखेला जे आहे पैसे द्यावा अशी मी महाराष्ट्र शासनाला विनंती करतो. तर बघा लाडक्या बहिणींनो, तुम्हाला जे आहे 10 जूनला पैसे येणार. आता मे महिन्याचे तर पैसे तुम्हाला आले नाही, तर मे महिन्याचे आणि जून महिन्याचे असे टोटल जे आहे एकत्रित 3000 रुपये देणार. तर निवडणूक होण्याच्या आधी जे आहे बघा तुम्हाला 1500 1500 3000 रुपये दिले. त्याच्यानंतर निवडणूक लागली होती तेव्हा सुद्धा आचारसंहिता आहे म्हणून सरकारने 1500 रुपये आधीच दिले, असे टोटल 3000 रुपये दिले होते. आणि असे 3-3 हजार रुपये देत असल्याने सरकारने जी आहे ही योजना अशी सुरू ठेवावी आणि 1500 1500 जे आहे असे टोटल 3000 रुपये दिले, ठीक आहे, मान्य करतो, 3000 रुपये जरी दिले तरी पैसे कामीच येते. परंतु एक तारीख जर राहिली तर लाडक्या बहिणींना काळजी राहत नाही आणि त्यांना असं वाटत नाही की दुसऱ्या जिल्ह्यात पैसे आले, आमच्या जिल्ह्यात आले नाही, म्हणून सरकारने एक तारीख ठरवावी अशी माझी विनंती. आणि बघा त्याच्यापेक्षा महत्त्वाची एक छोटीशी अपडेट देतो मी तुम्हाला. 6 लाख जे आहे महिला अपात्र होण्याची जे आहे तयारीत आहे, कारण त्यांचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखाच्या वर गेलं, म्हणून लाडकी बहीण योजनेमध्ये टिकून राहायचं असेल तर 2.5 लाखाच्या वर उत्पन्न बिलकुल जाऊ देऊ नका, कारण 2.5 लाखाच्या वर उत्पन्न गेलं की तुम्ही या योजनेमध्ये अपात्र ठरते. तर महाराष्ट्र शासनाला माझी विनंती आहे की 11वा आणि 12वा हप्ता मे आणि जून महिन्याचा लवकरात लवकर जे आहे वितरण करायला सुरुवात करावी, कारण जून महिना आलेला आहे. जून महिन्याची आज 1 तारीख आहे, मे महिना संपूर्ण गेला तरी लाडक्या बहिणींना पैसे मिळाले नाही. आपल्या चॅनलवर मी नेहमी सत्य सांगत असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच, आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.